Marathi Manthan चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
नमस्कार, Marathi मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत. गजलक्ष्मी म्हणजेच हत्तीसोबत असलेली देवी लक्ष्मी, जी संपत्ती, सुपीकता आणि राजसत्तेची देवता मानली जाते. कमलावर विराजमान असलेल्या लक्ष्मी देवीच्या दोन्ही बाजूंना हत्ती सोंडेत कलश घेऊन जलाभिषेक करत असतात. असे हे रूप धन, ऐश्वर व शुभ गोष्टींचे प्रतीक आहे. गजलक्ष्मीविषयी महत्त्वाची काही माहिती आहे. गजलक्ष्मीचा अर्थ काय होतो? गज म्हणजे हत्ती आणि लक्ष्मी म्हणजे समृद्धीची देवी. स्वरूप. गजलक्ष्मी अनेकदा चतुर्भुज म्हणजेच चार हात असलेली अशा रूपात असते. ती कमळावर बसलेली असते आणि तिच्यावर दोन हत्ती पाणी घालत असतात. ही गजलक्ष्मी अष्टलक्ष्मींपैकी एक महत्त्वाची लक्ष्मी अशी मानली जाते, जी यश, प्रगती व वैभव प्रदान करते. या लक्ष्मीचे पूजन शुक्रवारी करतात. घराच्या मुख्य दरवाजावर गजलक्ष्मीची मूर्ती लावतात. त्याचप्रमाणे या लक्ष्मीचं आपल्या देवघरात किंवा जिथं आपले वास्तू असेल, आपला व्यवसाय असेल, तिथे ह्या गजलक्ष्मीची पूजा केली जाते. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनातून प्रकट झाल्यावर गजलक्ष्मीने इंद्राची हरवलेली संपत्ती आणि शक्ती पुनर्संचित करून दिली होती. गजलक्ष्मी हे ऐश्वर आणि शक्तीच्या संयोगाचे प्रतीक मानले जाते.